Kannada तालुक्यातील करंजखेड हे गाव म्हणजे संस्कृतीचा, भक्तीचा अनमोल ठेवाच. येथील स्वाध्याय परिवार मोठ्या संख्येने नित्य पूजापाठ करण्यात पुढे असतो. त्याचीच प्रचिती आज अक्षय तृतीयेला आली आहे. अक्षय तृतीयेचा मुहूर्त संस्कृती जपणूक कार्यक्रमाने साजरा करण्यात आला आहे.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर स्वाध्याय परिवाराचा उपक्रम जेथे स्थिरावला स्वाध्याय भाव असे आहे छानदार गाव, सारे जण जमती योगेश्वर कृषी पूजन करती या स्वाध्यायाच्या भावगीताप्रमाणे टाळ मृदुंगाच्या गजरात भजने भावगीत सकाळी 7 वाजता स्वाध्याय परिवारातील पुरुष, महिला आणि बालके यांच्या उपस्थितीत बैलगाडी आणि ट्रॅक्टरवर सजावट करून योगेश्वराची प्रतिमा ठेवून मिरवणूक काढण्यात आली. योगेश्वर कृषीत धरती मातेचे पूजन करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी स्वाध्याय परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी लेझीम, काठी, फुगडी, पावली खेळत आनंद लुटण्यात आलाय. मिरवणुकीची सांगता योगेश्वर कृषीत सामुदायिक श्लोक, भावगीत, अष्टक, श्रीसुक्तमचे पारायण करून उपस्थित परिवारातर्फे अक्षय तृतीया मुहूर्तावर करण्यात आले. यावेळी एका स्वाध्यायी कुटुंबियांनी अक्षय तृतीया ते 12 जुलैपर्यंत कापडी पिशवीत विविध बियाणांचे रोपण करून 5 झाडे तयार करून सार्वजनिक ठिकाणी लागवड आणि संगोपन करण्याचा संकल्प केला आहे. सर्वांना गोड सरबताचा प्रसाद देऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Rajendra Nevge, MCN news, Kannada, Chhatrapati Sambhajinagar.